आपण पाहणार आहोत कर्नाटक म्हैसूरमधील कांदा बाजारभाव म्हैसूर APMC. पाहूयात काय होते बंडीपल्ल्या म्हैसूरमध्ये कांद्याला बाजारभाव. बिग साईज 70-80 mm 5100-5200 रुपयापर्यंत विकले गेले. कोकोनट साईज 5300-5500 रुपयापर्यंत सुद्धा कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. बिग गोळे कांदे 5100-5200 रुपये, मोकल साईज 5000-5100 रुपये, मीडियम साईज 4800 4900 रुपये, गोल्टा 4300 4500 रुपये, गोल्टी 3800 ते 4000 रुपयापर्यंत विकली गेली. तर जोड ड्राय कांदे 3500 3700 रुपये, चोपडे 3500 3700 रुपये, नाशिक बेस्ट क्वालिटी 5100-5200 रुपये. कर्नाटकमधील नवीन कांदे 4000 ते 4200 रुपये, मीडियम 3800 3900 रुपये, पिंकले लांबडे कांदे 1500 ते 2000 रुपये असा बाजारभाव म्हैसूर APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.